नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारसची पूजा कशी करायची आहे ते बघणार आहोत आणि आईने मुलांसाठी कशी पूजा करावी ते ह्या व्हिडिओमधून आपण साधी सिंपल पूजा आपण अगदी सोपी परंतु तितकीच महत्त्वाची पूजा आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. बघा, वसुबारस म्हणजेच दिवाळीचा पहिला दिवस, म्हणजे ह्या दिवशीपासून दिवाळी सुरू होते आणि दिवाळीची जी पहिली पंक्ती लागते ती वसुबारसपासून लागते आणि ह्यानंतर दिवाळीचे दिवस सुरू होत असतात एकामागे एक. आणि रमा एकादशीच्या दिवशी द्वादशीच्या दिवशीच आपल्याला गोवत्स द्वादशी साजरी करायची आहे. आणि गोवत्स वा द्वादशीच्या दिवशी वसु म्हणजे बघा धन आणि बारस म्हणजेच द्वादशी. आता ह्या द्वादशीच आणि त्या त्याच्यामुळेच आपल्याला ह्या दिवशी गायीची वसुबारस म्हणून पूजा करायची आहे. आता आपल्याला गाय ही इतकी महत्त्वाची आहे की धर्तीवरचं जे अमृत आहे ते म्हणजेच गाईचं दूध आहे आणि अशी पावन म्हणजे जिच्यामध्ये तेहतीस गो कोटी देव सामावलेले आहे अशा गायीचे पूजन आपल्याला या दिवशी गो वसुबारसच्या दिवशी करायचे आहे. आणि आईने पण बघा मुलांसाठी उपवास जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता आणि फळं खाऊ शकता त्या दिवशी. आणि संध्याकाळी आपल्याला उपवास जे करतात तर त्या दिवशी वसुबारसचा तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे फळे खाऊन आणि संध्याकाळी प्रदोष कालामध्ये आपल्याला गायीची पूजा करायची आहे. गोठ्यात तर जर तुमच्या जवळ गाय असेल तर अतिउत्तम, तर तुम्ही घरी गायीची पूजा करू शकता किंवा गोठ्यामध्ये गायीची पूजा जाऊन करू शकता, किंवा नसेल तर घरी मूर्ती जी असते तुमच्या घरी, आपल्या घरी असते बघा, त्याची आपण गोमाताची पूजा खरोखरची गोमाता म्हणून आपल्याला पूजा करायची आहे. कारण आपण त्याच्यातही मंत्र म्हणून आणि चांगली मनापासून पूजा करून प्राणप्रतिष्ठा टाकत असतो, म्हणून आपल्याला त्या गायीचीही पूजा करायची आहे यथाशक्ती आणि मनापासून. आणि नंतर काय करायचं आहे, गोबारसच्या उपवासाच्या दिवशी फळे खायचे आहे आणि संध्याकाळी गायीची पूजा करून आपल्याला तो गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी खाऊन हा उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांना जर एकादशी महिन्याच्या असतील म्हणजे महिन्यामधून जे पंधरा दिवसाच्या येतात तर ते त्यांचा उपवास करू शकतात. त्यांनी मात्र बाजरीची भाकरी आणि उपवास नाही, त्यांचे रेग्युलर जसा उपवास असतो तसा तो उपवास त्यांचा करू शकतात आणि त्यांना वसुबारसचा हा उपवास आपोआपच घडला जातो. तर असा हा उपवास करायचा आहे. आणि या दिवशी बघा गहू आणि जे मूग असतात किंवा मूग डाळ असते ती अजिबात खायला चालत नाही, फक्त बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा खाऊन हा उपवास सोडला जातो. आणि बघा आता गोठ्यामध्ये ही पूजा कशी करायची आहे, तर तुम्ही गोठ्यामध्ये जाऊन ही पूजा कर, त्या पाणी न्यायचं आहे सोबत. आता आपण घरी तर मूर्तीवरती अभिषेक करतो, मग तिथे गाईचा अभिषेक कसा करायचा, तर आपल्याला तांब्या भरून एक लोटा भरून पाणी न्यायचं आहे आणि गूळ न्यायचा आहे. बघा आता गाईला पण ह्या दिवशी उपवास असता असतो, त्यामुळे आपल्याला गुळच गाईला खाऊ घालायचा आहे.
आणि डाळ वगैरे किंवा दुसरा नैवेद्य किंवा चपाती वगैरे खाऊ घालायची नाही आहे. त्यामुळे आपल्याला गूळ आणि बघा तुम्ही हळदी कुंकू आणि लोटाभर पाणी घ्यायचं आहे आणि गोठ्यामध्ये जायचं आहे. गाईच्या चारही पायावरती तुम्ही पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि गूळ खाऊ घालायचा आहे. आणि बघा आता जर तुमच्याकडे गाईचा गोठा जवळ नसेल किंवा गाय नसेल तर अशा वेळेस आपल्याला घरी कशी पूजा करायची आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. आणि हे अतिशय महत्त्वाचे स्थान आपल्या वसुबारसला आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. तेहतीस कोटी देवांचे ज्या मातेच्या पोटी सामावलेले देव आहे त्यांची पूजा आपल्याला यथाशक्ती करून आपल्याला गायीबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. बघा आपल्या शेतीला लागणारे जे बैल असतात त्यांना जन्म देणारी ही माता गोमाताच असते. भगवान कृष्णांना सुद्धा गोमाता अतिशय प्रिय होते आणि गोमातेच्या सानिध्यातच आपल्याला श्रीकृष्ण रमताना दिसलेले आहे. त्यामुळे गोमाता ही पृथ्वीवरील अमृत देणारी गोमाता आहे. त्याच्यामुळे असे आपल्याला गाईच्या आपल्याला शेतकऱ्यांचा जो मित्र म्हणून आपण ओळखतो हे प्राण्यांना, त्या आपल्याला हे नुसते धार्मिकच महत्त्व नाही तर त्याला निसर्ग नैसर्गिक महत्त्वसुद्धा आपल्या धर्मामध्ये आहे. आणि त्याच्याबद्दल प्राण्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आहे आणि त्याची कृतज्ञता आपल्याला व्यक्त करायचीच आहे मैत्रिणींनो, आणि पूजा यथाशक्ती करायचीच आहे. तर चला आता आपण पुढे आपल्याला घरी कशी पूजा करायची आहे. साधी आणि सोपी पूजा आहे, मात्र तुम्ही ही करायचीच आहे, करायला अजिबात विसरायची नाही. तर चला आपण व्हिडिओमध्ये कशी पूजा करायची ते बघूयात. सर्वात अगोदर आपल्याला पूजा करताना वसुबारसची बघा आपल्याला गणपती तुम्ही जर सकाळी करणार असेल तर आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. आणि सर्वात अगोदर आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे, त्याला हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला गणेशाचे अभिषेक करायचा आहे. एकवीस वेळेस एकावन्न वेळेस तुम्ही अभिषेक करू शकता. ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः ह्या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. आणि असा जप झाल्यावरती बघा आपल्याला मूर्ती काढून घ्यायची आहे, स्वच्छ कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि आपल्याला असे विड्याचे पानं घेतलेले आहे आपण, त्यावरती आपल्याला तांदूळ टाकून सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती तेथे ठेवायची आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. आता गणपती बाप्पांच्या अगोदर आपल्याला पूजा करायची आहे हळद कुंकू लावून. आणि गणपती बाप्पाला आपल्याला प्रसाद दाखवायचा आहे. आता प्रसाद काय दाखवायचा आहे गणपती बाप्पांना, तर आपल्याला गूळ आणि खोबऱ्याचा प्रसाद आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे.
असा प्रसाद आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आता आपल्याला नंतर गाईची जी आपल्याकडे प्रतिमा असेल, तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्या. हे बघा माझ्याकडे अशी आहे, तर अशी जरी असेल तरी तुम्ही याचाही अभिषेक करू शकता आणि पूजा करू शकता. बघा आपल्याला गोमाता मनात धरून आपल्याला पूजन करायचे आहे, त्याच्यामुळे मूर्ती कोणतीही असो. आणि तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय अशा मंत्राचा जप तुम्ही एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस किंवा एकशे आठ वेळेस करू शकता. आता आपल्याला गाईला अभिषेक झालेला आहे. आता आपण स्वच्छ कपड्याने गाईला पुसून घ्यायचे आहे आणि जे डबल विड्याचं पान आपण ठेवलेलं आहे त्यावरती आपल्याला तांदूळ अक्षदा टाकायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला गाय अशी ठेवायची आहे. आता आपल्याला गाय आपण ठेवून घेतलेली आहे. आता आपण गाईला आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. बघा गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहे असे सम म्हटले जाते आणि गाईला गोमाता असे म्हणतात आणि कामधेनूसुद्धा म्हणतात. म्हणजे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी अशी कामधेनू, जे शेतीच्या कामामधून ज्या दिवशी द्वाद द्वादशीच्या दिवशी म्हणजेच रमा एकादशीच्या दिवशी परतते त्यावेळेस आपल्याला अंगणामध्येच आपल्याला त्यांचे पूजन करायचे असते आणि घरात घ्यायचे असते. एवढं महत्त्व आपल्याला गाईला आहे. गाईपासून आपल्याला पाच द्रव्य मिळतात आणि ते अतिशय उपयुक्त असे असतात. आता आपल्याला नंतर बाळ, कारण जेथे गोमाता असते तेथे श्रीकृष्ण गोपालकृष्ण राहणार नाही असं होणार नाही, कारण श्रीकृष्णांना गा गोमाता इतके आवडतात की त्यांनी स्वतः गोपाल म्हणून नाव ठेवून घेतलेले आहे आणि सदैव ते गाईच्या सा सेवेमध्ये सानिध्यात राहिलेले आहे. त्याच्यामुळे जेथे गाय येईल तेथे आपल्याला बाळकृष्णांचेही पूजन करायचे आहे आणि अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला एकावन्न किंवा एकशे आठ वेळेस करायचा आहे. आणि नंतर आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला आपल्याकडे वस्त्र असतील तर आपल्याला वस्त्रही परिधान करून घ्यायचे आहे बाळकृष्णांना. माझ्याकडे आहे म्हणून मी इथे वस्त्र परिधान करून घेतलेले आहे. आणि परत आपल्याला आपण विड्याचे जे जोडपान घेतलेले आहे त्यावरती आपल्याला अक्षदा आणि त्यावरती हळदी कुंकू आपल्याला टाकायचे आहे आणि त्यावरती आपल्याला श्रीकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे, म्हणजेच बाळकृष्णांची, गोपाळकृष्णांची, आणि त्यांनाही आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे.
आता असे आपल्याला आपण हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. आणि बघा, आपल्याला गणपती बाप्पांना असे लाल फूल अर्पण करायचे आहे. शक्यतो लाल फुलंच गणपती बाप्पांना अर्पण करा. गोमातेलाही आपल्याला फुल अर्पण करायचे आहे. आणि आपल्याला भगवान श्रीकृष्णांना, गोपालकृष्णांनाही फुल अर्पण करायचे आहे. आणि बघा, आता आपण पूजन करून घेतलेले आहे. आणि आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा आहे गोमातेला, की बघा एकादशीच्या दिवशी गोमातेलाही उपवास असतात असे म्हणतात. त्यामुळे गोमातेला आपण बाजरी किंवा गहू असं बा अन्नधान्य खाऊ घालू शकत नाही, ते एकदम चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा आहे तो कोणता दाखवायचा आहे, तर आपल्याला गुळाचा नैवेद्य त्या दिवशी गाईला दाखवायचा आहे. आणि आपल्याला नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. आता आपल्याला भगवान शं कृष्णांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आपल्याला गोमातेलाही तुळशी अर्पण करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. बघा, कारण की आपण एकादशीच्या दिवशी तुळस तुळस तोडत नाही आणि तुळशीला साधं पाणीही घालत नाही, कारण तुळशीलाही उपवास असतो. त्यामुळे आपल्याला आदल्या दिवशीच तुळस किंवा तुळशीचे पानं तोडून ठेवायचे आहे. आणि आपण ज्या दिवशी पूजा करणार आहोत वसुबारसच्या दिवशी, त्या दिवशी गोमातेला आणि श्रीकृष्णांना ते व्हायचे आहे. आपल्याला अशी पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गोठा असेल तर गोठ्यात जाऊनही तुम्ही पूजा करू शकता. आणि आपल्याला घरच्या घरी बघा, गोदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं, परंतु आपल्याला ते शक्य नसतं. त्यामुळे आपल्याला अशा गायीची पूजा करायची आहे गोमाता म्हणूनच. आणि बघा, आपण जिथे पूजा करतो तिथे साक्षामध्ये त्यांच्यात प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा त्यांच्यात प्राण येतात आणि ते आपल्याला तितकेच आशीर्वाद देतात. म्हणून आपल्याला गायीची पूजा अशा घरच्या घरी कोणतीही गाय असो तुमच्याकडे त्याची पूजा करायची आहे. आणि तुम्हाला जर खरोखरची गाय असेल म्हणजे गोठ्यात किंवा तुमच्या घरी, तर त्याची पूजा केली तर खूपच उत्तम, नसेल तर ह्याप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे आणि मनापासून करायची आहे. तितकंच पुण्य आपल्याला त्या त्याचं लाभत असतं. आणि बघा, गोमातेच्या पोटी तेहतीस कोटी देव आहे असे म्हणतात आणि त्या तेहतीस कोटी देवांचे पूजन केल्याचे पुण्य आपल्याला लाभते. त्यामुळे आपल्याला वसुबारसच्या दिवशी ही पूजा करायची आहे. आणि आपण मुलांसाठीही ही पूजा करतो, उपवास धरतो, त्याच्यामुळे अशी पूजा करायची आहे. साधी सोपी पूजा आहे मैत्रिणींनो, परंतु न विसरता आपल्याला अशी पूजा करायची आहे. बघा, वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस. या दिवशीपासून दिवाळीला सुरुवात होते. वसुबारसपासून आपण दिवे लावायला सुरुवात करतो आणि दिवाळीची पहिली पंक्ती ह्याच दिवसापासून आपण लावत असतो आणि दिवाळीची सुरुवात करत असतो. लक्ष्मी येण्याचा पहिला दिवस आणि लक्ष्मी चिरकाळ टिकून ठेवण्यासाठी आपल्याला ह्या दिवशी लक्ष्मीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला लक्ष्मीरूपी गायीची पूजा ह्या दिवशी करायची असते. गायीपासनं आपल्याला पाच द्रव्य मिळत असतात. ते कोणते तर बघा, शेण, गोमूत्र, तूप, दूध आणि दही एवढे जे दुग्धजन्य पदार्थ आहे आपल्याला ह्यापासून मिळत असतात. आणि धर्तीवरचं जे अमृत आहे ते म्हणजेच दूध आहे आणि ते दूध, गाईचं दूध म्हणजेच अमृत, पृथ्वीवरचं अमृत मानलं गेलेलं आहे. आणि ह्या अशा गोरूपी मातेची आपल्याला आपल्या शेतकऱ्यांची किंवा आपल्या सर्वांची जी रक्षण करते आहे, आपल्याला आपल्या समाजाला जी बलिष्ठ बनवते तिची पूजा आणि तिच्या पती प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आणि आपल्याला वसुबारसची पूजा करून गायीप्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पूजा जर आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, माहिती पटली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि ही पूजाही करायला अजिबात विसरायची नाही आहे. अशी साधी सोपी का होईना बघा, आपल्याला संस्कृत मंत्र येतातच असे नाही, परंतु साधी सोपी मनापासून जी पूजा केली ते पूजा आपल्याला पूजा करण्याला महत्त्व असतो मैत्रिणींनो. आपल्याला संस्कृत मंत्र आलेच पाहिजे, कोणते मंत्र आलेच पाहिजे असं काहीही नाही. मनापासून आपल्याला पूजा करायची आहे तर नक्की करा. आणि तुम्हाला दिवाळीच्या वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.